शेतकऱ्यांसोबत थट्टा सुरू आहे की काय असा प्रश्न विचारला जातोय, कारण sambhajinagarच्या वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे सत्याहत्तर रुपये आल्याचा प्रकार समोर आलेला आहे. वैजापूरमधील बाभुळगाव खुर्द इकडे शेतकरी बाळू हरी रामहरी तुपे यांची एक हेक्टर जमीन आहे. त्यांच्या खात्यामध्ये केवळ सत्याहत्तर रुपये जमा झाल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय.
शेतकऱ्याला मिळालेली पीक विम्याची रक्कम पाहून तुम्ही ही थक्क व्हाल, कारण sambhajinagarच्या वैजापूर तालुक्यात शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये भरलेली रक्कम पन्नास ते साठ रुपये मिळाले आहे. खरं तर या सगळ्यानंतर शेतकऱ्यांच्या आता नकारात्मक प्रतिक्रिया देखील यायला सुरुवात झाली. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. मला सांगा बाबा, किती पीक तुम्ही पीक विमा भरला होता आणि तुम्हाला किती विमा मिळाला?
pikvima हे जवळ शंभर रुपये भरला होता आणि मिळाले पन्नास.
बरं, मला सांगा तुम्ही किती पैसे भरले होते पीक विम्यासाठी आणि बँकेत तुम्हाला किती जमा झालेत?
बँकेत पन्नास पन्नास जमा झाले आणि मॅसेजचे कटले सत्तर रुपये.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, तुम्हाला किती मिळायला पाहिजे होता विमा?
पीक विमा आम्हाला मिळायला पाहिजे ना दहा एक हजार.
बरं, कंपनीशी संपर्क साधला का तुम्ही?
कंपनी संग सा साधला संपर्क.
बरं, मग कंपनीकडून काय सांगण्यात आलं?
कंपनी ते म्हणते त्याला फोन करा, ते म्हणते त्याला फोन करा.
अच्छा अच्छा. अजून देखील काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. भाऊ, मला काय सांगाल, शेतकऱ्यांना जेवढी रक्कम भरली तेवढी देखील रक्कम मिळाली नाही आहे, काय सांगाल?
आम्ही जो पीक विमा भरला होता रब्बी हंगामाचा, जे पैसे भरले तेवढेसुद्धा पैसे नाही आले शेतकऱ्याच्या खात्यावर. आमची अपेक्षा भंग झाला. पन्नास पन्नास रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर विमा आला. ते पन्नास रुपयाच्या विम्यामध्ये काय होणार? अख्खं पीक जळून गेलं, त्याचं काहीच आम्हाला मोबदला भेटला नाही. तरी त्यांना विमा कंपनीने त्याच्यावर दखल घ्यायला पाहिजे होती.
किती तुम्हाला शेती आहे, तुम्ही किती शेतीचा पीक विमा भरला होता, किती रक्कम भरली होती, खात्यात किती रक्कम मिळाली आहे तुम्हाला?
आम्ही पिकाचा जवळपास मला दहा एकर क्षेत्र आहे. दहा एकर क्षेत्र असून मी पूर्ण कापूस, मका, तूर, सोयाबीन असे अलग अलग पिकं करून विमा भरला होता आणि त्याची कुठलीच आम्हाला एका खात्यावर पन्नास रुपये, काही खात्यावर तर म्हणजे रक्कमच आली नाही, झिरो आले. त्यामुळं काहीतरी कंपनीने याच्यावर दखल घ्यायला पाहिजे.
बरं, शासनाकडून काय तुम्हाला विनंती आहे, शासनाला काय सांगायचं आहे तुम्हाला?
शासनाकडून आम्हाला अपेक्षा हीच आहे की स कंपन्यावर शासनानं काहीतरी भारदस्त ठेवायला पाहिजे. जबरदस्ती कंपनीवर मनमाने कारभार चालतो कंपनीचा, त्यामुळे कंपनी शासनाने कंपनीवर काहीतरी करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त विमा मिळाला पाहिजे, ही तरी शासनाकडे अपेक्षा आहे आमच्यावाली.
नितीन थोरात, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.
तर pikvima आणि कर्जमाफीवरून उद्धव ठाकरे यांचा सरकारला टोला बघायला मिळतोय. सरकारने जाहीर केलेले आकडे कागदावरच असल्याचं उद्धव ठाकरे म्हणतायत. तर राज्यातील अनेक शेतकरी पीक विम्याच्या पैशांच्या प्रतीक्षेत आहेत. पीक विम्याचे पैसे नीट मिळत नसल्याने अनेक तक्रारी समोर येत असल्याचं उद्धव ठाकरे म्हणतायत.